श्रोते हो, आपण ऐकत आहात सुराधीश 89.6 FM, सूर जीवनाचा आनंद जगण्याचा. या जगण्याच्या आनंदामध्ये आम्ही तुम्हाला नवनवीन व्यक्तींना ऐकवत असतो, त्यांच्याकडून आम्ही काही सल्ले घेतो, त्यांच्याकडे काही प्रश्न विचारतो. ते याच्यासाठी की हे सोनेरी पंखांचे जे काही व्यक्ती आहेत त्यांच्याकडनं आपल्याला काहीतरी ऊर्जा घ्यायची आहे, त्यांच्याकडनं काहीतरी वेगळं शिकायचं आहे. हे सगळ्या गोष्टी सांगताना बोलताना अनेक व्यक्ती, अनेक पर्सनॅलिटी आमच्या डोळ्यासमोर येतात. त्यातलीच एक पर्सनॅलिटी अशी आहे की ज्या स्वतःच्या शब्दावर ठाम आहे. त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांचं बोलणं, त्यांचं नवनवीन ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने जाणं आणि वेगळं काय करता येईल आणि शिकणं, हा स्वभाव खूप रुचणार आहे. ते जिथे जातात तिथे जाऊन त्यांचं अस्तित्व घडवण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक गोष्टीमध्ये नाविन्य, सातत्य काय कशात करू शकतो आणि आपण कशा पद्धतीने आपण स्वतःला बिझी ठेवू शकतो, या अशा पर्सनॅलिटीला आज आपण बोलवलेलं आहे. स्वतःचं अस्तित्व घडवलेलं आहे. त्या अस्तित्व म्हणजे डोंबिवलीतल्या सुप्रसिद्ध डॉक्टर धनश्री पाटील. धनश्री पाटील या अशा व्यक्ती आहेत की ज्यांचा आत्मविश्वास गगनाला भिडलेला आहे. त्यांनी त्यांचं कुटुंब, त्यांचा संसार अशा पद्धतीने ठेवलेला आहे की आज त्या एका वेगळ्या उंचीवर आहे आणि त्यांचं नाव संपूर्ण त्या डोंबिवलीमध्ये आदराने घेतलं जातं. डॉक्टर धनश्री पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी आज आम्ही सुराधीश 89.6 FM मध्ये त्यांना निमंत्रित केलेलं आहे. श्रोते हो, त्यांची गंमत अशी आहे की ते गेले अनेक वर्षे डॉक्टरकी करत आहेत. त्यांच्या क्लिनिकमध्ये बरेचसे असे पेशंट आहेत की त्यांची पर्सनॅलिटी इतकी जबरदस्त आहे की त्यांच्या बोलण्याने बरेचसे छोटे मोठे आजार आहेत ना, असे हळूच पळून जातात. कारण की त्यांतल्या पेशंटचं असं म्हणणं आहे की आम्ही डॉक्टरांसमोर फक्त उभं राहिलो आणि त्यांच्याशी बोललो की आम्हाला बरं वाटतं. आम्हाला कितीही त्रास झाला तर फक्त आम्हाला डॉक्टरांनी सांगावं की तुला काही झालं नाही, तू ओके. बस या एका शब्दासाठी तिकडे ऐकण्यासाठी अनेक पेशंट तिकडे त्या डॉक्टरांकडे जात असतात. या अशा पर्सनॅलिटीला आम्ही आज या सुराधीश 89.6 FM मध्ये निमंत्रित केलेलं आहे. तर श्रोते हो, मी स्वागत करतोय सुराधीश 89.6 FM मध्ये धनश्री पाटील, डॉक्टर धनश्री पाटील यांना. डॉक्टर, तुमचं स्वागत आहे सुराधीश 89.6 FM मध्ये.
Thank you.
तर मॅडम, खरं तर या सोनेरी पंख आमच्या या सेशनमध्ये सोनेरी पंख म्हणजे असं की ज्या स्त्रीने स्वतःचं अस्तित्व घडवलेलं आहे तिला खरे सोनेरी पंख असतात. तर या सोनेरी पंख असलेल्या आमच्या धनश्री मॅडम, तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं की आज आमच्या श्रोत्यांना मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतःची ओळख अजून चांगली दिली तर खूप बरं होईल.
माझं नाव धनश्री पाटील. गेली जवळजवळ 17 वर्ष मी प्रॅक्टिस करते. सुरुवातीची 12 वर्ष हजबंड सोबत केलेली आहे. नंतर आता स्वतः एक सिंगल पूर्ण OPD चालवते आणि मुलाचं पण सगळं मीच करते. आणि खूप म्हणजे माझ्या पेशंटनी पण मला खूप सपोर्ट केलेला आहे. शिवाय जे त्यांचे मित्र वगैरे होते मिस्टरांचे किंवा बाकीचे हे ते सगळ्यांनी खूप मदत केलेली आहे. माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केला आहे. एक स्त्री स्वतःहून काही करू शकत नाही जोपर्यंत तिला कोणाचा बॅक सपोर्ट मिळत नाहीत. आणि असा बॅक सपोर्ट मला भरपूर जणांनी दिलेला आहे, माझ्या मित्रमैत्रिणींनी, माझ्या फॅमिलीनी, सगळ्यांनीच.
वा,
आणि स्त्री कधीच कमजोर नसते. जेव्हा ती एखादी गोष्ट ठरवते तेव्हा ती सगळं करतेच करते आणि जबाबदाऱ्या तिला सगळं करायला भाग पाडतातच.
क्या बात है. येस, म्हणून तुम्ही आमच्या या सोनेरी पंख सेशन मध्ये आज आम्ही तुम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे. मॅडम, आम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की एवढा सगळं आम्ही तुमच्याकडे नेहमी येतो जातो, तुमचं नाव खूप आहे तिकडे, एवढं सगळं डॉक्टर म्हटल्यानंतर कामाचा ताण आणि सगळ्या या गोष्टी म्हणजे टाइम मॅनेजमेंट तुम्ही कसं मॅनेज करता?
Thank you. ॲक्च्युली आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आपण सगळं करत असतो आणि मुलं आपल्याला खूप चांगली उमेद देतात.
बरोबर.
त्यांच्याकडे बघितलं, त्यांचं हास्य बघितलं की आपल्याला आपोआप कामामध्ये उत्तेजना मिळते, आपण ते करू शकतो.
कारण कसं आहे की आताही आम्ही
कंटाळा हा प्रकार आपण विसरूनच जातो.
मुळात कसं आहे की आताही आम्ही तुमची मुलाखत घेतोय, पण गंमत अशी की अजूनही तुम्ही क्लिनिकमध्ये आहात, बरोबर?
हो, क्लिनिकमध्येच आहे.
तर हे सगळं टाइम मॅनेज कसं करताय ह्याच्यासाठी तुम्हाला हा पहिला प्रश्न आहे.
तर काय टाइम मॅनेजमेंट करावं लागतं, त्यासाठी मुलांना पण थोडंसं इंडिपेंडंट बनवावं लागतं. त्याशिवाय होत नाही. एक व्यक्ती सगळीकडे पुरू नाही शकत. मग त्यांना पण थोडं स्वतःच्या पायावर उभं राहायला लहानपणापासूनच शिकवायला लागतं. आणि जेवढा वेळ असेल तो आपण एकत्र घालवायचा असं.
ओके, यासाठी तुम्ही बरोबर. पण यासाठी तुम्ही पहिल्यापासून मुलाला तसं सांगितलं होतं की हे तू करायला लागेल, हे तुला करावं लागेल वगैरे असं?
हा, तर 4 महिन्याचा असल्यापासून घरी राहतो. मग सासू सासरे बघतात, मग काही वाटत नाही.
बापरे.
आता तो आहे 17 वर्षाचा, मग त्याला ती सवय झाली, हा बाबा मम्मी या वेळेत नसते, मग जेव्हा असते ती माझी असते, असं आहे.
पण कधी कसं झालेलं आहे की या 17 वर्षामध्ये की मी कुठेतरी कमी पडली त्याच्यासाठी?
कमी असं नाही पडलेली, पण एक मनामध्ये खंत असते आपल्यामुळे त्याला काही कमी पडू नये. मग त्यासाठी आपण अजून चांगले प्रयत्न करून पुढे जायचा प्रयत्न करतो बस.
येस, मला आपल्या श्रोत्यांना माझ्या मते मॅडम तुम्ही सांगितलं तर फार बरं होईल की आपला हा सध्या कुठल्या परीक्षेत पास झालेला आहे आणि काय करतोय.
माझा मुलगा ॲज अ सिंगल मदर मी त्याला सांभाळते आहे गेली 6 वर्ष. मग त्याने मला इतकं म्हणजे सपोर्ट केलेलं आहे, म्हणजे कोणी म्हणणार पण नाही हा एवढा लहान आहे आणि तुम्हाला कसा सपोर्ट करतो. माझ्या मुलाने आता 96% मिळाले IGCSE बोर्डमध्ये आणि आता सध्या IITची तयारी करतोय.
क्या बात.
तो 96% मिळालेले आहेत आणि आता IIT ची तयारी करतोय. अशा पद्धतीने तुम्ही त्याला घडवलेलं आहे. म्हणजे खरंच एक जबरदस्त आई म्हणून तुम्ही नक्कीच सक्सेसफुल आहात असं आम्ही तुम्हाला नक्की सांगतो. कारण की हे श्रोत्यांना ऐकायलाही आवडेल की ही गोष्ट साधी गोष्ट नाहीये की एवढं सगळं स्वतःला सांभाळायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला मुलाला पण घडवायचं, हे साधं नाहीये.
Thank you.
सो तुमचं सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन की त्या पद्धतीने तुम्ही त्याला सक्सेस करण्याच्या मार्गावर नेलेलं आहे.
Thank you. Thank you very much.
बरं, आता दुसरा असा प्रश्न आहे की आम्हाला एक एक इकडे हळूहळू एकाने मला प्रश्न विचारलेला आहे की मॅडम तुम्हाला तुमच्या मुलाबद्दलचं काय स्वप्न आहे?
माझ्या मुलाबद्दल एवढंच आहे की त्याने इंडिपेंडंट राहावं आणि हल्लीची मुलं एवढी प्रॅक्टिकल आहेत की त्यांना काही शिकवावं लागत नाही. आपण फक्त एक शब्द सांगितला त्यांच्याकडे 100 उत्तरं असतात तयार. आणि पॅरेंट्सचं काम असतं फक्त गरजेच्या वस्तू त्यांना पुरवणं. बाकी सगळं स्वतःहून मुलांनी केलं तरच पॅरेंट्सना त्यात यश मिळतं.
पण आता ही म्हणजे एक प्रकारे तुम्ही तुमच्या मुलाला असं ट्रेन केलंय की तो तुमच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. तर एक तुमचं स्वप्न काय त्याच्याबद्दल तुमचं स्वप्न काय की माझ्या मुलाने हे बनावं अशी माझी इच्छा आहे?
हो, बऱ्यापैकी. माझ्या मुलांनी काही पैसा नाही कमवला चालेल, पण त्याने नाव कमावं, जेणेकरून तो गेल्यानंतरही ते 4 जण त्याचे नाव काढतील असं. बस, बाकी काही नाही. कीर्ती रूपी पुरावे एवढंच वाटतं.
नक्कीच, कारण की आम्ही सरांनाही ओळखतो. सरांचं अजूनही नाव आदराने आणि तितकंच प्रेमाने घेतात. त्याच्यामुळे आम्हालाही खूप बरं वाटतं की तुमचं हे स्वप्न एकदम आणि हे तुमचं विचार खूप छान आहेत मॅडम. मॅडम, अजूनही एक सिंगल मदर असल्यामुळे बरेच स्वतःला ताण असतो, कसं मॅनेज करायचं, कसं सगळ्या या परिस्थितीवर मात करून पुढे जायचं. तर आता तुमचं स्वतःचं पुढे प्लॅनिंग काय? म्हणजे तुम्ही डॉक्टर आहात, पण अजून तुम्हाला काही अशी राहिलंय का, मी हे करायचं बाकी आहे, मला ते करायचं बाकी आहे? याचं कारण ह्याचा प्रश्न ओके, हा प्रश्न याच्यासाठी विचारतोय की बऱ्याचशा बायका स्वतःची स्वप्न सोडून सगळं कुटुंबाच्या मागे लागतात.
नाही, मला काहीच नाही. मला फक्त त्याचं शिक्षण बस.
त्यांना कुठेतरी वाटतं की आम्ही ह्या डॉक्टर आहेत ते यांच्याकडे बघून आम्ही काहीतरी करू शकतो. तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
एक मुलं ही आपली जबाबदारी आहेत. त्यामुळे त्यांचं एकदा करिअर आपण मार्गाला लावलं, त्यांना स्वतःला इंडिपेंडंट बनवलं, की आपण त्याच्यानंतर मग स्वतःची स्वप्न करतो. आणि मी साइड बाय साइड माझी स्वप्न पण करतेच आहे. मला फिरायला खूप आवडतं. मी वर्षातनं एकदा ट्रिप काढते, जाते फिरायला मित्रमैत्रिणींना घेऊन. काही नाही. आणि आधेमध्ये चालूच असतं आमचं काही ना काही गेट टुगेदर वगैरे. परत मला योगाची आवड आहे. गेली 5 वर्ष मी योगा कंटिन्यू जातेच आहे. एरोबिक्स करते, झुंबा करते, यात मला आनंद मिळतो.
बाकी मुलाला पण तसं जिमला वगैरे लावलंय. त्याला पण त्या सवयी लावून ठेवल्यात मी. तो पण असा हेल्दी राहावा बस.
खूप मस्त. नाही, हे सगळं खूप छान आहे. पण हे सगळं मॅडम प्लॅनिंग केल्याशिवाय नाही होत. बरोबर आहे की नाही?
हां, ते तर आहेच.
कारण की विदाऊट प्लॅनिंग तुम्ही ह्या गोष्टी नाही करू शकत. कारण जेव्हा जेव्हा आपण बघतो की उद्या करू, म्हणजे हे सगळं आता आज तर योगा डे आहे, त्याच्यामध्ये तुम्ही गेले 5 वर्ष योगा करतात. आता स्पेशल डे तुम्हाला त्याच्याबद्दल खूप शुभेच्छा. आणि गंमत अशी आहे की हे सगळं प्लॅनिंग करताना कधी असं वाटतंय का आपल्याला हे करणं आता बस झालं, आता आपण आराम करूया, रिलॅक्स होऊया, आता आपलं हळूहळू का अजूनही तो तुम्हाला असं वाटतं की मी या फ्लो मध्ये पुढे खूप जायचंय मला आणि खूप काम करायचंय?
माझ्या आई-वडिलांनी एवढ्या कष्टाने शिक्षण दिलंय, मला पुरेपूर त्याचा वापर करून घ्यायचा आहे. आणि एकदा का माझ्या मुलाचं शिक्षण झालं, की माझा विचार आहे प्रॅक्टिस बंद करावी. Let's go. आपले पेशंट आपल्याला काय रिएक्ट करतायत त्याच्यावर, त्याच्याप्रमाणे ठरवणार. पण जमेल तितका वेळ नंतर फॅमिली आणि घरी आराम करणार.
मला नाही वाटत की तुमचे पेशंट तुम्हाला सोडतील, कारण की तुमचा आवाका एवढा मोठा आहे की रात्रीचे 10 वाजतायत पण पेशंट तुम्हाला सोडत नाही. तर फ्युचरमध्ये तुम्ही घरी जरी बसलात तर ते तुमच्या घरी येऊन तुम्हाला त्रास देतील, हे एवढं नक्की 100% खरं आहे.
बघूया कसं काय मॅनेज होतंय. ठरवलं तर आहे वर्ल्ड टूर वगैरे करायचं, बघूया कसं आता.
वा. मॅडम अजून एक,
जे मनात आणते ते होतं तसं हळूहळू हळू देव ते घडवून आणतोय. बघू.
क्या बात आहे. एक अजून एक असा प्रश्न होता की जर तुम्ही डॉक्टर नसत्या तर काय असता?
जर मी डॉक्टर नसते तर मग मी कुठेतरी गावी शेती वगैरे ह्याच्यामध्ये काहीतरी चांगलं केलं असतं, इनोव्हेटिव्ह.
अच्छा, म्हणजे तुम्हाला फार्मसी आपल्या <chuckles> शेतीची आवड आहे.
मला त्याची आवड आहे. हां.
कधी प्रयत्न केलाय?
असं थोडंफार गार्डनिंग वगैरे असतं चालू माझं. पण त्याच्याकडे हल्ली थोडं दुर्लक्ष होतंय. बघूया, करेन इन फ्युचर. रिलॅक्स टाइम भेटला की.
म्हणजे ते पण तुमच्या, ते पण ते सुद्धा तुमच्या अशा प्लॅनिंग मध्ये आहे की हे नाही तर ते, ते नाही तर ते.
<chuckles> हो.
पण एक,
शिक्षण कधीच वाया जात नाही, असं आहे ना.
वा, व्हेरी गुड. पण मला एक गोष्ट तुमची खूप आवडली की तुमच्या डोक्यात सतत काही ना काही करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि ज्याचे विचार स्टॉप होतात त्याला काम करायची इच्छा होत नाही. तर तुमच्याकडे तो,
नाही, मला नवीन-नवीन खूप शिकायला आवडतं. आता मी ऑलरेडी BMS असून पण मी डीफार्म पण केले. आता लास्ट इयर मी PGDCC course पण करून टाकला, कारण मला ते स्किन कॉस्मेटॉलॉजी पण थोडं अट्रॅक्शन आहे.
येस मॅडम, या PGDCCच्या कोर्स बद्दल थोडं काही सांगाल माहिती?
अच्छा. PGDCC म्हणजे कॉस्मेटिक आणि हेअर ट्रीटमेंट.
मग ते सगळं आता सध्या एकदम बर्निंग इश्यू आहे ना, जे दिसतं तेच खपतं असं गोष्ट आहे ना.
बरोबर आहे.
लोकांना सध्या प्रेझेंटेबल राहावं लागतं.
पण या तुमच्या एक्स्ट्रा नॉलेजमुळे तुमच्या प्रॅक्टिसवर काही परिणाम होतोय का? असं काय होतंय?
हो. नाही, काहीच नाही. माझ्या आहे त्या पेशंटलाच मी ती सर्व्हिस देते ना.
वाह!
आणि डर्मॅटॉलॉजिस्ट जी फी घेतात 1000-1200, ती माझ्या इथे खूप कन्सल्टिंग कमी होऊन जाते त्यांची.
बरोबर. क्या बात है! नाही, कधी-कधी काय होतं की ट्रॅक चेंज होतो.
आणि ट्रीटमेंट पण. हं.
मग लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन असं होतं की अरे हे स्किन स्पेशलिस्ट आहेत आता, यांनी प्रॅक्टिस कमी केली. असं कधी झालंय का?
नाही, असं काही नाही. मी जनरिक पेशंटच जास्त बघते आणि कॉस्मेटिक्सचे 1-2, 1-2 म्हणजे आहे त्याच पेशंटना थोडेफार आपलं कन्सल्टिंग चालू असतं.
वाह! ट्रीटमेंट चालू आहे.
हां.
ओके. या व्यतिरिक्त अजून कुठला कोर्स तुमच्या डोक्यात आहे?
आता इन फ्युचर ह्याच्यामध्येच आता कॉस्मेटिक्समध्ये जरासं अजून ते आता मी क्रीम मेकिंग, लोशन मेकिंग किंवा शॅम्पू, हर्बलचे सगळं ते प्रॉडक्ट्स बनवायचं पण एक side by side certificate course केलेला आहे.
ओके.
इन फ्युचर विचार करते आपण त्याच्यामध्ये प्रोडक्शनमध्ये पण जाऊया म्हणून.
हां. ओके. म्हणजे एकदा प्रोडक्शनमध्ये गेला तर तुम्ही स्वतःची कंपनीही टाकू शकता.
<chuckles> येस, बघूया. तसं सपोर्टला कोण भेटलं तर करणार.
नक्कीच मॅडम, कारण की तुमचे स्वप्न खूप छान आहेत आणि एक विचार असेल की मला काहीतरी करायचंय, ही जिद्द तुमच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत आहेत. कारण काय होतंय की कुठेतरी मला करायचंय पण कसं जमेल हा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा माणूस तिकडेच स्टॉप होतो. पण तुम्ही फुल स्टॉप नाहीये, तुम्ही सतत काही ना काही स्वतःला बिझी ठेवण्याच्या प्रयत्नात असतात. मला फार्मसीबद्दल विचारायचं की हे अचानक डोक्यामध्ये कसं काय आलं तुमच्या?
हे आता मेडिकल आमचे 2-2 मेडिकल होते. मग विचार केलेला की बाबा हसबंड आता डॉक्टर प्रॅक्टिस करतील, मी फार्मसीचं करेन, असा विचार होता.
हां.
पण आता ते झालं नाही, त्यामुळे मला प्रॅक्टिस बंद करता नाही आली. मग डॉक्टरचं कंटिन्यू करावं लागलं.
बरं, एक छोटासा नाजूक प्रश्न विचारतोय की 6 वर्षानंतर अचानक तुम्हाला आता कळलं की हे पूर्ण क्लिनिक मला चालवायचं आहे, तेव्हा असं थोडीशी भीती वाटली का असं मग मनाला हे ठरवलं की आता जे होईल ते होईल, मी 100% याच्यात उतरेल, असं काही ठरवलं होतं?
हं. नाही, असं काही नाही. पण मला दुसरं काही येतच नाही ना. मी डॉक्टर सोडून काहीच करू शकत नाही. कारण मला तेच म्हणजे पॅशन आहे माझं. मला खूप आवड आहे त्याची. मला तो चेहऱ्यावरचा आनंद बघायला आवडतो पेशंटच्या बरा झाल्यावर.
नाही. क्या बात है. नाही,
आणि इथे आलं की एक वेळ शांतता असते. मिस्टरांचं म्हणजे इथे अस्तित्व आहे असं वाटतं. त्यामुळे बरं वाटतं इथे वेळ घालवायला.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. पण कधी-कधी काय होतं मॅडम की असा एक अचानक दिवस येऊन जातो आणि त्या दिवशी मग नैराश्य असं होतं की काहीच करायची इच्छा होत नाही. पण या दुःखातून सावरणं आणि स्वतः त्या ताकदीनं उभं राहणं याच्यासाठी खूप असं तुमच्याकडे बळ आहे आणि हे बळ का आहे, कशासाठी आहे, हे ऐकवण्यासाठी मी श्रोत्यांना आज तुम्हाला इकडे इन्व्हाइट केलेलं आहे. खरं तर स्त्रीचं स्त्रीत्व म्हणून वागवून घेणं सोपं असतं, पण त्या स्त्रीला स्त्री म्हणून वागायला लावणं मात्र कठीण असतं. स्त्रीच्या गर्भात 9 महिने राहणं सोपं असतं, पण तेच स्त्रीच्या डोळ्यांनी बघितलेल्या नव्या जन्माची ओठ नवी पर्व असते. जरी स्त्रीला भातुकलीचा खेळ आवडला तरी ती आकाशात उडणारं विमान तिला हवं असतं आणि ते विमान तुम्ही नक्की मिळवताय याची खात्री आम्हाला आहे. बरोबर आहे?
हो, आणि खाली दिमाग शैतान का घर आहे, त्यामुळे ते सतत भरलेलं ठेवा आणि काही म्हणजे इनोव्हेटिव्ह नवीन काय काय करायचा प्रयत्न करायचा. नवीन नॉलेज मिळवा, काहीतरी नवीन ऍक्टिव्हिटी करा. कशात ना कशात मन गुंतवत राहायचं माणसाने.
हे नक्की खरी गोष्ट आहे की
म्हणजे डिप्रेशन, अँक्झायटी हे सगळं कधीच येत नाही.
मुळात हे डिप्रेशन आल्यानंतर स्वतःला सावरणं खूप कठीण असतं. हे लोकांना सावरणं कळत नाही. याच्यासाठी तुम्ही आता जे सांगितलं की कशात कशात ना कशात तुम्ही बिझी राहा.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
मुळात डिप्रेशन येणं हे बऱ्याच जणांना आजकाल कॉमन फॅक्टर झाल्यासारखं वाटतंय.
हा, लोकांना डिप्रेशन काय येतं? सतत अपेक्षा ठेवणं. मला हे पाहिजेच, मला हे मिळालंच पाहिजे. अरे, वेळ येईल तेव्हा आपल्याला सगळं मिळतं. का त्याच्या मागे लागायचं?
वा, मस्त. मॅडम, प्रश्न खूप येत आहेत आता मला तुम्हाला विचारण्यासाठी. तुमचा वेळ घेतला तर चालेल ना अजून?
हो हो, चालेल ना.
मला एकाने अजून एका मॅडमांनी प्रश्न विचारलाय. या आहेत नाशिकच्या. त्यांनी विचारले की स्किन बद्दल, आता तुम्ही विषय काढलाच आहे तर आता हळूहळू तुमचे हे चालू <laughs> होतील. स्किन बद्दल हा प्रश्न आहे की कशा पद्धतीने आपला चेहरा समजा दिवसभरामध्ये टॅन होत असेल तर घरच्या घरी आपण कसं राहू शकतो फ्रेश?
हम्म. हम्म. एक तर मेडिटेशन करायचं मॉर्निंगला, एक फक्त 10 मिनिटं स्वतःसाठी द्यायचं, मी टाइम. उठायचं, शांत डोळे झाकून ओंकार मंत्र, गायत्री मंत्र, काहीतरी एकदम शांत राहायचं आणि दिवसभरात फक्त आपण काय काय करू शकतो याचं एक रिव्हिजन करायची डोक्यामध्ये.
वा,
आणि ब्रीदिंग एक्सरसाइज थोडेफार करायचे आणि दिवसातून एक 10 वेळा तरी नॉर्मल आपलं साधं पाणी मारत राहायचं तोंडावर, ज्याने ते धूळ वगैरे चेहऱ्याला चिकटत नाही. आणि सेकंड मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे बेसिक.
चालूच ठेवायचं.
आणि एक 7 तास झोप.
ओके.
आणि एक हेल्दी जेवण, एक सलाड इन्क्लूड असावं जेवणामध्ये किंवा फ्रुट्स कंपल्सरी.
हा, तेच पुढचा प्रश्न आला लगेच की जेवणाचं कसं असतं, म्हणजे काय मोस्टली सॅलड जास्त असतं का वन टाइम जेवलं तरी चालेल?
सॅलड जास्त असं काही नाही, आपण कमी प्रमाणातच खायचं, पण ते आपल्या मेन मीलमध्ये इन्क्लूड पाहिजे. लंचमध्ये, डिनरमध्ये पहिले सलाड खा, मग 20 मिनिटांनी जेवा. जेवढी भूक आहे तेवढंच जेवा, थोडंसं पोटामध्ये जागा रिकामी ठेवा.
<chuckles> कारण की ना मला म्हणजे मी या फील्डमध्ये आहे आमच्या म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की बऱ्याचशा मुली ज्या असतात, ज्या आमच्या फील्डमध्ये ऍक्टिंग बिक्टिंग करतात किंवा त्या जेवतच नाही. त्यांना असं
नाही, हे चुकीचा प्रकार आहे. <chuckles>
काय त्यांना म्हणजे त्यांना तुम्ही काय सांगू शकाल नक्की की या फील्डमधल्या तर माझे बरेचसे जे आहेत त्यांना मला ह्या आता तुम्ही आहातच या मुलाखतीमध्ये, तर त्यांना काय संदेश देऊ शकाल तुम्ही?
नाही, आयुर्वेदामध्ये लंघन हा प्रकार दिलेला आहे. तुम्ही एक दिवस फक्त वॉटर म्हणजे म्हणजे फ्रूट ज्युसेस किंवा मग ते पण घरी बनवलेले, बाहेरचे नाही.
ओके.
म्हणजे गाळून घेतलेले असे नाही. Direct with fibres. Fruit direct पाण्यामध्ये मिक्सरला लावायचं आणि ते तसंच घ्यायचं.
ओके. म्हणजे विदाऊट.
सीव नाही करायचं. हां, नारळ पाणी हे असं सगळं दिवसभरात एक दिवस तुम्ही डाएट करू शकता.
हां.
आणि कमी खाऊन आपण वजन कमी करतो हा चुकीचा प्रकार आहे. ह्याने असं काही नाही होत. बॅलन्स डाएट विथ टाईम म्हणजे संध्याकाळी 6 नंतर मोस्ट ऑफ जैनमध्ये असतं.
कारण की बऱ्याच जणांचं कसं असतं की नाही आम्ही डाएटवर आहे, आम्ही खात नाही, आम्हाला हे होईल, ते होईल वगैरे या सगळ्या प्रश्न पडलेले असतात. त्याच्यामुळे ते उपाशी राहतात आणि मग नको ते त्रास करून घेतात.
मग क्रेव्हिंग्स वाढतात.
हो.
काही-काही जणांचे क्रेव्हिंग्स वाढतात, त्यामुळे अजून वेट गेन होतो आणि काही-काही जणांची भूक इतकी मरते, की मग परत ती कधीच पहिल्यासारखी होत नाही. मेटाबॉलिझमच बिघडून जातं पूर्ण.
हां, हे एक छान सांगितलं. हे मी सगळ्यांना ऐकवायला लावीन. ही परत आपली एक मुलाखत लोकं ऐकतीलच आणि ऐकत असतीलच बरेचसे आपल्या आमच्या फील्डमध्ये. मॅडम अजून एक प्रश्न असा आहे की एकाने विचारलंय की हा अँक्झायटी अटॅक आहे, तो कुठल्या कशा पद्धतीने येऊ शकतो?
हे सगळे मनाचे खेळ आहेत ना. आपण कोणत्या गोष्टीला किती महत्त्व देतो ह्याच्यावर डिपेंड आहे. जर एकाच गोष्टीवर तुम्ही अडून राहिलात, मला हे, मला हे, आपलं मन जे बोलेल तेच घडत असतं लाईफमध्ये. तुम्ही आपल्या मनाला जर चांगलं पोषण, चांगलं खायला प्यायला दिलं तर तसंच ते वागणार.
अगदी बरोबर. म्हणजे मुळात पॉझिटिव्ह राहणं हे खूप गरजेचं आहे.
अँक्झायटी. हां. आधी मन आपलं स्टेबल केलं पाहिजे, मग शरीर आपलं साथ देतं आपोआप.
वाह! त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या या सगळ्या स्वभावामुळे आणि स्वतःच्या पॉझिटिव्हिटीमुळे आज जो पेशंट येतो तो तुमच्याकडनं हसून जात असेल.
हं.
की येस मॅडम आम्हाला बरं वाटतंय.
हे कसं आहे, आमचं कमी वयामध्ये भरपूर काही काही शिकून झालंय, त्यामुळे कदाचित एवढं नॉलेज आहे. बाकी काही नाही. आणि शेवटी प्रॅक्टिकल आपलं जगच आपल्याला सगळं शिकवतं.
क्या बात है!
आजूबाजूची माणसंच सगळं शिकवतात.
Yes, yes, yes. ही खरी गोष्ट आहे की अनुभवातून माणूस शिकतो.
त्याचे काय स्पेशल क्लासेस कुठेही भेटणार नाहीत. <chuckles>
नाही, अनुभवातून माणूस शिकतो हे अगदी खरी गोष्ट आहे.
हं.
सो मॅडम प्रश्न बरेच आहेत आणि आता माझ्याकडे ना कमीत कमी 23 का 24 प्रश्न आहेत. हॅलो. पण एवढे सगळे प्रश्न विचारण्यापेक्षा मी तुम्हाला मुलाखतीला पुन्हा एकदा पुढच्या रविवारी, कारण की एवढा वेळ मी तुमचा घेणं योग्य वाटत नाहीये, कारण की बराच वेळ मी तुमच्याशी गप्पा मारतोय आणि तुम्ही छान उत्तर देतायत.
हो, हो. बोला.
आणि कसं आहे की एकदा प्रश्न विचारायला सुरुवात झाली की मग हळूहळू हळू एकदा लाईन चालू होते.
हं.
त्यामुळे ही कंटिन्युटी मी ठेवणार, पण परत सेकंड पार्ट आपण लोकांना काय होतं की जेव्हा लोकांना एखादी व्यक्ती बोलते ते ऐकायला आवडतं तेव्हा ही प्रश्नांची सरबत्ती चालू होऊन जाते.
की मग त्यातला आता एका मॅडमचा असा प्रश्न आहे की मलाही मॅडम तुमच्यासारखंच हे झालेलं आहे, त्याला झालेली 4 वर्ष, पण मी अजूनही स्वतःला सावरू शकली नाही, तर तुम्ही मला म्हणजे काय कसं करू मी?
हो.
आणि त्या जास्त शिकलेल्या नाहीयेत, त्यांनी असं टाकलेलं आहे की हे माझा मुलगा टाईप करतोय आणि माझं 12वी झालेलं आहे.
हं. आता ते त्यांच्यावर डिपेंड आहे. त्यांनी जर स्वतःला चार भिंतीमध्ये कोंडून ठेवायचं ठरवलंय, तर मग तसंच होणार. जोपर्यंत तुम्ही बाहेर पडत नाही घराच्या, उंबरा ओलांडून बाहेर जात नाही, तोपर्यंत माणूस काही शिकू शकत नाही.
क्या बात है.
ही गोष्ट.
मुळात प्रॅक्टिकल राहणं खूप गरजेचं आहे आणि तुमचं हे प्रॅक्टिकल बोलणं आणि ठाम राहणं हे खूप महत्वाचं असल्यामुळेच तुम्ही आज त्या उंचीवर पोहोचलेला आहात.
हां. आणि समाज हा असा प्रकार आहे, तोच आपल्याला सगळं शिकवतो, तोच आपल्याला नावं ठेवतो, त्यातनंच आपल्याला काही काही करायला भाग पडतो.
बरोबर आहे. पण कधी कधी असंही होतं ना की समाज काय आपल्याला पोट <chuckles> जेवायला देत नाही त्याच्यामुळे.
नाही, मी तर तीच गोष्ट मी म्हणजे 20व्या दिवशी क्लिनिक स्टार्ट केलंय ते गेल्यावर. मी तेच म्हटलं, कोणी आलं नाही 20 दिवसात मला विचारायला, "बाई तू जेवलीस का? काही खाल्लंस का?" कोणी नाही आलं. मलाच करायचंय आणि माझ्या मुलासाठी मीच करणार. मला कोणाची हेल्प नको. हे मी तेव्हाच ठरवलेलं.
बरोबर. अगदी योग्य आणि खूप प्रॅक्टिकली आणि शांत डोकं ठेवून तुम्ही प्रत्येक पाऊल टाकताय, त्यामुळे तुम्हाला हा सक्सेस मिळतोय. आणि मेन म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही बिझी राहिलेले आहेत. की एक गोष्ट तुमच्याकडनं घेण्यासारखी खूप आहे आमच्या श्रोत्यांना की प्रत्येक सदा ना कदा कुठला तरी विचार करा, प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष द्या, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या डोक्याला चालना मिळेल. ही गोष्ट ऐकण्यासारखी खूप आहे मॅडम आणि हे तुमच्याकडनं घेण्यासारखं खूप आहे.
आणि मी ते काही माझी कमतरता नाही मानत आहे, ते नाहीयेत तर. उलट म्हणजे त्यांच्या जाण्यामुळे मला खूप फायदा झाला. मी उलट पॉझिटिव्हलीच तो विचार करते. मुलगा पण माझा एवढा म्हणजे स्वतःची जबाबदारी घ्यायला लागला, इंडिपेंडंट राहिला. याचा आनंद होतो कधी-कधी. मग प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्हलीच घेतलेली चांगली.
चांगली खूप छान गोष्ट आहे. <clears throat> येस. हां.
शेवटी आयुष्य एकदाच मिळतं.
प्रश्नच नाही. आता याच आयुष्यात तुम्ही मगाशी एक बोलता बोलता बोलून गेला की वर्ल्ड टूर करण्याची इच्छा आहे. पण एक असा प्रश्न विचारतो की तुम्हाला या जगात कुठल्या ठिकाणी तुम्हाला जायला आवडेल?
मला अमेरिकेला जायचंय, USAला. मला लहानपणापासून खूप त्याची इच्छा आहे. आणि मी जाईन, फ्युचर जाणार नक्कीच.
हो, लवकरात लवकर जाणार.
आता एक एक देश चालू केलेत, बघूया.
वाह! सुरुवात कुठून झाली?
दुबईला गेलेलो.
क्या बात है!
ते पण पॅरेंट्सनी नेलं.
सेकंड?
सेकंड आत्ता व्हिएतनामला जस्ट 2 महिन्यापूर्वी जाऊन आले.
वॉव! ग्रेट. दोन्ही देशांपैकी कुठलं काय आवडलं तुम्हाला?
दोन्ही अपोजिटच आहेत ना. एक थोडासा खूपच श्रीमंत देश आहे जिथे माणसंच नाहीयेत. गाड्या आहेत पॉश पण माणसं खूप कमी आहेत.
बरोबर.
आणि एक जिथे माणसांची गर्दी आहे पण थोडासा गरीब देश आहे.
बरोबर.
म्हणजे दोन्ही अपोजिट आहेत.
सो ह्या सगळ्या गोंधळामध्ये मॅडम सध्याच्या परिस्थितीवर येतोय मी, की आपल्याच डोंबिवलीमध्ये, कसारामध्ये जेव्हा लोकल ही ट्रेनमधून वगैरे सगळं कोण पडतंय, कोण विमानातून हे सगळं, या सगळ्या ज्या काही गोष्टी होत आहेत, ही निगेटिव्हिटी येते. या सगळ्यांचा परिणाम कधी-कधी आपल्या दिवसभरात, दिनभर याच्यावर होतो का, दिवसावर होतो का, की अशा बातम्या आल्यानंतर काय माणसाने कशी मनस्थिती ठेवली पाहिजे? कारण की बरेचसे जण ट्रेनने जातात, बरोबर? तर आत्ता मागच्या 2 आठवड्याआधी एक मोठा प्रकार घडला, की मुंब्राच्या ठिकाणी 7 ते 8 जण गेली बिचारी.
हम्म.
तर ते गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी बरेचसे प्रवाशांच्या डोक्यात तेच राहिलं आणि ती भीती राहिली आहे. तर ही सगळी भीती किंवा हे सगळं टेन्शन वगैरे हे कशा पद्धतीने त्यांना आपण रिलॅक्स करू शकतो?
एक प्रॅक्टिकल सांगते आणि थोडंसं स्पिरिच्युअल पण त्याच्यामध्ये ऍड करते. भगवद्गीता एकदा वाचून हवी माणसानी. त्याच्यामध्ये सरळ लिहिलेलं आहे, जे होणार आहे ते होणारच आहे आणि जे होईल ते चांगलंच होणार आहे. म्हणजे जन्म मृत्यू आपल्या हातात नाहीये, फक्त ते मधलं अंतर आपण कसं काढायचं ते आपल्या हातात आहे.
क्या बात है! वाह!
जर सतत डोक्यात नको ते विचार घेऊन तुम्ही फिरला तर काही ना काही घटना घडणारच आहे. ते अपवाद नाहीये त्यात काही.
बरोबर.
त्यामुळे आपण कसं राहायचं ते आपण ठरवायचं. आणि असं पण प्रॅक्टिकल आपलं मेडिकल मधलं सांगते.
हां.
पेशंट ICU मधला डिस्चार्ज व्हायचा म्हणून जनरल वॉर्डला शिफ्ट केल्यावर गेलेले आहेत, म्हणजे हॉस्पिटलमध्येच.
बरोबर.
त्यांचं ते लिहिलेलंच आहे मरण, कुठे जायचं काय ते देवाने ऑलरेडी लिहून ठेवलेले आहे.
बरोबर. आणि
त्यामुळे आपण तो विचार करायचाच नाही. जे आहे ते आयुष्य सार्थकी लावायचं बस, चांगल्या कामामध्ये.
आणि व्हेंटिलेटरवरती पण परत आलेले पण आहेत.
गेलेले आहेत, काही नाही. मुलाचं उद्या लग्न आहे, आदल्या दिवशी माझा पेशंट गेला, पत्रिका वाटतानाच पडला.
अरे बापरे!
मग त्याला माहित होतं असं होणार आहे. आणि माझ्या आयुष्यातली सांगते, माझ्यासमोर जे आमच्या घरातले 2 माणसं गेली, त्याच्यानंतर मी तर पूर्ण दगड झाले.
प्रेडिक्टेड नाही जाऊ शकत आपण.
मला काही फरक पडत नाही. जगामध्ये किती 100 माणसं गेली तरी मला काही फरक पडत नाही. का? तर मी ते समोरून बघितलंय.
बघितलेलं आहे.
माझ्या एकदम क्लोज हार्टची माणसं गेलीत ना, मला बाकीच्यांचा काही फरक पडत नाही असं.
बरोबर. सो मॅडम, खूप धन्यवाद. या होत्या आपल्या धनश्री मॅडम, ज्यांनी खूप दिलखुलासपणे उत्तर दिलेली आहेत. मॅडम, तुमच्यासाठी फक्त 4 ओळी म्हणेन की तू एक रुंझुनतं स्वप्न आहेस, कधी नाजूक कधी अल्लड किलबिलत्या पंखांसारखं. तुझ्या मनात आहे बळ, आकाशी घे उंच भरारी, कोर कर्तृत्वाची नक्षी, स्वाभिमानी हो. जरा तेव्हाच्या मनाच्या सरी बरसतील, झुंज दे संकटांना, पण जप स्वतःचं स्त्रीत्व, नाती मात्र जरूर जप, पण शोध स्वतःचं अस्तित्व. मॅडम, तुमच्यासोबत बोलून खूप खूप छान वाटलं, आमच्या श्रोत्यांना सुद्धा, आणि असंच आमच्या श्रोत्यांना पुन्हा पुन्हा भेटायला याल अशी मी आशा बाळगतो. चालेल ना?
हो हो, नक्की भेटू ना.
Yes.
Thank you, thank you very much.
खूप खूप धन्यवाद.
मला पण खूप बरं वाटलं बोलून.
आपण ऐकत होतो. Thank you. आपण ऐकत होता सुराधीश 89.6 FM मध्ये आणि आपल्यासोबत होते धनश्री पाटील, ज्यांनी दिलखुलासपणे आपल्यासमोर या गप्पा मारलेल्या आहेत. पुन्हा एकदा मॅडम खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you. Thank you very much.
Thank you very much.
Good night.
आपण ऐकत होता सुराधीश 89.6 FM मध्ये डॉक्टर धनश्री पाटील यांची मुलाखत आणि दिलखुलासपणे त्यांनी ज्या प्रश्नांचे उत्तर दिलेले आहेत ते आपल्याला पुन्हा पुन्हा ऐकावशी वाटतील आणि बरेचसे असे प्रश्न आहेत की ते त्यांच्यासमोर त्यांनी अशा पद्धतीने उत्तर दिलेत की बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्हाला या मॅडमचं परत ऐकायचं आणि पुन्हा आम्हाला अनेक प्रश्न विचारायचे आहेत. आपण ऐकू शकाल नेक्स्ट टाइम मी मॅडमांना पुन्हा इन्व्हाइट करेल. तोपर्यंत ऐकत राहा सुराधीश 89.6 FM आणि तुमचा RJ जगण्याची नवी उमेद विथ RJ Sumedh.